सगळं काम पडलं इथं, महाराणीचं होत नाही लवकर लवकर.
आई, मी माहेरी जाऊन येते, मम्मीला भेटून येते.
काय? अगं काय येडी का खुळी तू?
काय झालं?
सदा कदा उठलं का सूट, उठलं का सूट, माहेराला जाती माहेराला जाती. लग्नच कशाला केलंस ग तू?
मी कधी उठलं का? मी कधी उठलं का सुटलं माहेराला गेले?
आता 8 दिवस नाही झालं तू जाऊन आलीस माहेराला, तेव्हा काय म्हणलं?
मग 8 दिवस झालेत.
अगं मग 8 दिवस म्हणजे काय? आता 8 दिवस म्हणजे काय? हा, 8च दिवस झाले म्हणते मी बी.
मग आता काय मम्मीला पप्पाला भेटायला पण नको जाऊ का?
अगं बाई तू भेट ना, पण वर्षातून असतं, 6 महिन्यातून असतं का? उठ का सूट 8 दिवसाला जायचं, बरं वाटतं का ते?
वाटलं यावं भेटून म्हणून, ते आल्यावर जाणार होते मी.
अगं बाई आपण घरातली काम आहेत ना, तू गेली ना 2 दिवस काय येत नाही, मला काम होतेत का आता सांग बरं?
झाल्यात ना आता काम सगळी.
आत्ताच झालं, उद्याच परवाच, 4 दिवस इकडे राहायचं आणि 4 दिवस तिकडे राहायचं, 8 दिवसाला निघायचं. मी हाय इथं काम करायला. आणि तुला सांगते मी, तू लग्न कशाला केलं ग? हा, तुला जर माहेरलाच राहायचं असतं, लग्न केलंच कशाला तू?
कशाला केलं म्हणजे?
नव्हतं करायचं लग्न, बघितले असते माझ्या लेकाला दुसरी कोणती.
मग आता असं थोडी असतं का लग्न झालं म्हणजे का माहेरचं नातं तुटतं का? भेटायलाच नको आई वडिलांना पण?
अगं मग माझं पण झालं, मी गेलेली बघितलं का तू कधी? वर्ष वर्ष जात ना मी माझ्या माहेराला. काय असतं सारखं माहेराला?
मग आता तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
अगं हा झाले. तुझ्या लग्नाला किती वर्ष झालेत? हा, अगं काय बोलती, तुला लग्न कधी झाले कळा ना का?
वर्ष झाले फक्त.
आता तिसरं वर्ष लागन ना. हेच तुझ्या डोक्यामध्ये नुसतं त्या माहेरचं कुळ आहे ना, तुला संसाराचं, नवऱ्याचं, सासूचं काही काही पडलेलं नाही.
बरं नका बोलू, नाही जात, राहू द्या.
हा नको जाऊ, ती घरातली कामं राहिली ती बघ जरा, रानातली गुरांचं जरा बघ, घरातलं झालं म्हणजे झालं. माहेराला. अर्पिता, ए अर्पिता,
काय?
घरातलं झालं ना सगळं?
हा.
ते उडीत झाकून ये, आबळले आले का बाबा पाऊस येईन, सगळं उडीत भिजून जाईन, सत्यानाश होईन सगळ्या धान्याचा.
हो जागते.
आई
अगं बाई पायल कशी आहे?
कशी? मी मस्त होतो.
बरी आहे, मी बरी आहे. काय जावे बापू बरे आहे ना? बसा बसा बसा, जा पाणी घेऊन ये, पळ पाणी आण. तोंड काय बघायला लागली?
हिचं एक काय ग असतंय काय माहिती, सारखं माहेरी माहेरी माहेरी. त्या खुडूक कोंबडीवाणी इथंच खुडूक झालेली असती.
बरी आहे ना? हो. मग जावई बरं चाललंय ना शेतात?
हो, एकदम छान. शेतात काय सगळं आता कांदा आणि ते लावून झालंय, टोळी लावली होती आम्ही.
आणि आई वडील बरे आहेत ना?
हा.
तब्येत पाणी सगळ्यांच्या चांगल्या आहेत. तू कसं काय येणं केलं सर?
आली आठवण, मग ह्यांना म्हटलं चला सोडा.
बरं झालं, लय दिवस झालं आली नाहीस. काय झालं मला सकाळपासून जरा कणकणी बिन आल्या झाली की झाली अगं. मग
तुमचं काय चालू आहे? काहीतरी उडदाचं म्हणत होते.
अहो उडीत झालाय रानामध्ये, मग आभाळ पण लई येते बघा, 2 दिवस झाला आभाळ, पाऊस काय पडा ना.
हा, बाजार आहे का?
हा बाजार हाय सहानी आता.
उडदाला बाजार आहे का?
तुम्ही पाणी गावरान खाय ना, कांदा करीत जा ना.
आता हे बघा जाय बापू, अहो मी लक्ष देते म्हणून होतंय बघा. त्या पोराला काही एवढ्या शेतातलं जमत नाही, मी एकटीने किती करायचं बरं? आणि दुसरं काय करावं म्हणलं, दुसऱ्या बायका लावा म्हणलं तर बायका भेटत नाही कामाला. याच्या मागं त्याच्या मागं पळून हातपाय जोडून कामं करून घ्यायला लागते.
आम्ही काय केलं?
अगं पण मग मला काय म्हणायचं, ही करू नाही लागत का तुला?
करू लागती, पण सारखं तिचं थोबाड वाकडं उठक सुटा ग, तुला काय सांगू, नुसतं माहेराला पळते, नुसतं माहेरा.
मग आत्ता बी तिकडेच निघाले होते काय?
माहेराला चालली होती, मला सकाळपासून कणकणी आली बरं, कसं तरी होतंय मला.
आम्ही काय केलं तर इकडे मांदळीला निघालो होतो.
हा.
मी आता येता आलोय. मी आता एक काम आहे, मी एवढं करून येतो, तू थांब. हम्म?
हा मग काय, उलट मी तेच म्हणते, अगं तू फोन करायला पाहिजे होता आईला.
आणि चहाचं राहून द्या, लय वेळ झालाय आता चहाचं आणि ती.
मग चहा तर पिऊन जा ना.
नको नको.
अगं अर्पिता, पाणी बी नाही आणलंच बघ तुझ्या आयांना.
काय?
अगं जावई बापू चालले, पाणी घेऊन ये ना, किती वेळ लावतीस?
आणते ना, थांबा की जरा. यांचं एक आहे, मी माहेरी जायचं म्हटलं का ह्यांना लय त्रास होतो. आणि ह्यांची पोर सदन कदा 10 वेळा इथं खुडकोंबडीवाणी येऊन बसलेली असती. आता काय, आता बसून सासूच्या कानात नुसते कॉक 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 करीत, दमच नसतो यांना. आणि मला जायचं म्हटलं का यांची हे होती.
अर्पिता, अगं जावई बापू चाललेत, कधी आणतीस पाणी? हे बघ हे असे पाणी आणायचं म्हणलं तर.
अहो आणते ना, मी आले उडीत झाकून.
हा ये जा, लवकर जा जरा, आबाळ आले, त्याचा काय भरोसा नाहीये.
हातपाय आपटीतच चालले.
मग तर असंच आहे जावई बापू, काय सांगायचं आता, आपले दात आणि आपलेच होट. मलाच लय.
तुम्ही असं एखाद्या वेळेस समजून उमजून सांगत चला जा.
समजून काय सांगायचंय तिला, ती काय लहान आहे का समजून सांगायला? तू जरा थोडीशी खसकटत जा नाही तिला.
अगं तिला मी बघ किती वेळा समजून सांगितलंय बघ, म्हणलं तू माझ्या लेकीसारखीच आहे, हा नको असं करू सारखं, काय गरज आहे म्हणली माहेराला जायचं, तूच सांग बरं. आता तू जवळ राहते, तू येतीस का सारखी?
तेच ना.
आता हे कुठं जावे बापू ह्या रस्त्याने चालले म्हणून तू म्हणली मी आईला भेटून येते का?
हो
मी तुला कधी फोन केला? आता मला सकाळपासून कस तरी होते म्हणले का
भेटायचं काय करायचं, आज सगळं मोबाईलवर व्हिडिओ कॉलवर समोर समोर दिसतंय काय त्यांना
मग
ते आहे, पण तेच असं वाटतंय ना, नको लेकी बाईला फोन करायला काय
समोरच जावा.
तुझं काय झालंय, तू जास्त लाड दिलाय तिला म्हणून ती शेफारली, म्हणून सारखी पळती माहेरी.
कसं असं वाटतंय ना. आता एकुलता एक लेक आहे, एकुलती एक सून आहे, कुठं वाईट बोलायचं आणि काय करायचं, म्हणून आपलं जाऊ दे म्हणते, पण तिचा तोरा लयच वर आहे बघ.
अगं एकुलती एक आहे, मग काय आता डोक्यावर बसवती का मग अशाने ती तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल माहितीये का?
तू नको इथं फुगून देऊ. तो आपलं आली गुढीत दोन शब्द बोला ना, मी येतो माघारी तवर.
अहो फुगून द्यायचं काय आता?
मग कशाला मोकार ती असं शेपारली आणि ती म्हणायला लागली तू.
जाऊ बापा नका लय तिच्या डोक्यात घेऊ या तुम.
तुम्हाला आहे ना काही कळतच नाही काय.
म्हणजे मलाच येड्यात काढायचं काय?
तुम्ही जा बरं, तुमचं काम आहे ना, जा तुम्ही या.
बरं तुम्ही भांडण नका, तुम्ही नका भांडणं करू, जा. कशाला बोलते जाऊ बापूला काय? हा त्यांचं
अगं तर मी कुठे काय बोलते आई? आता तेच बघितलं ना मला कसं म्हणतात. आता मी चांगलंच सांगते ना, मी तुझ्यासाठीच सांगते.
हा, पण त्यांना बरं वाटत नाही ना, असं फुगून दिल्यागत वाटते त्यांना, तर नको बोलू, जाऊ दे. आता बोलायचं ते गेल्यावर काय बोलायचं तुला तर.
हा, ते तसलेच आहेत.
अगं तुला काय सांगू, हे बघ सकाळपासून दुखतंय.
त्यांना
हा, सकाळीच माहेराला निघाली, तिला म्हणलं जाऊ नको. हा, आता 2 वर्ष झाले बघ लग्नाला. हा, हाय का पाळणा घरात? पाळणा नको हालायला.
मी आता तुला तेच म्हणणार होते.
वैताग आला आता ह्या आद्याला तरी किती बोला मी. आता ह्या विषयावर मी बोलावं बरं वाटते का सांग बरं?
नाही ना.
हा,
मी तुला काय सांगते आई, काही तू आहे ना तिचे एवढे लाड करूच नको. तू जरा थोडंसं तिला ना धारेवर धर.
तसंच करावं लागतंय मला वाटतंय.
नाहीतर एक दिवस काय होईल, सगळी कामं तुलाच करावी लागतील.
करतेच मी. ती जर माहेराला गेली ना, बघ 8 दिवसाला माहेराला निघते आणि गेली तर बाई 4 दिवस काही येत नाही.
आणि मग ह्याला कळत नाही का आधीला? हा,
त्याला काय बाई, त्याला सांगावं नाही सांगून सारखंच आहे. किती बोलावं बरं? माणसाने एकदा सांगितलं ना तर माणसाने तेवढं डोक्यात धरायचं असतं.
येऊ दे त्याला, त्याला बघते मी आता, त्यालाच बोलते आता.
काय यार, उडीत झाकायला लावले, झाकून तर झाले. पावसाचा तपास नाही, काय नाही झाकायला. चल पप्पूला तरी फोन करते. हॅलो,
हॅलो.
काय करते?
कुठे आहेस?
घरी.
येणार होती ना तू, आली नाही?
काय करू, येणार होते पण सासूबाई आहेत ना, नाही पाठवत आहेत. उडीत झाकायचंय, पाऊस पडणार आहे यांचा.
काय तुझी सासू अशी.
काय करू?
किती वेळाने भेटणार होतो.
हा ना, म्हणून तर मी पण येणार होते. तसं मम्मीला पण भेटले असते, ती पण म्हणत होती तब्येत बरी नाही वगैरे. तू कुठे आता? तू आली का?
हा, मी आली, तू येणार म्हणून.
तू तू कधी आली?
मी सकाळीच आली.
काय मला यायचंय ग, पण ही सासू आणि त्यात आता ननंदबाई येऊन बसल्यात तिचे.
त्या बऱ्या आल्या, तुला जायला काय झालंय मग तुझ्या इथं?
हा ना, मला पाठवत नाही. हे यांची मुलगी आठवड्यातून 2-3 वेळा तर अशीच येते. काय करणार आता, गावाच्या शेजारी सासर आणि माहेर एकाच गावात, फक्त मधला रोड तेवढा सोडलाय. यांनी यांची लेक आलेली चालती, मी जायचं नाही फक्त माझ्या आईवडिलांना भेटायला.
असं थोडी असतं वय.
काय करणार आता? बोल, तुझं काय चाललंय?
माझं काय चालणार.
मग काय करणार, थांबणार आहेस की जाणार आहे आता?
बघू, आम्हाला अजून कॉल नाही आला तिथून. तिथून कॉल आला की निघायला लागल.
तुझं बरं आहे बाबा, तुला म्हणन तेव्हा तू फिरते मस्त, नवरा पण फ्री, सासू सासरे पण एकदम फ्री तुझे.
मग काका का कसे आहेत?
एकदम चांगले. कधी येते तू?
एकदम चांगले.
बोल तिच्याशी आणि सांग मला.
काय बोलू, तरी मी यांना सांगितलं होतं सकाळी तुझ्या दाजींना का मी जाणार आहे म्हणून, ते पण जा म्हंटले. त्यांचा पण काय प्रॉब्लेम नाही, पण आता ते पण घरी नाहीत, नाही तर त्यांना सांगितलं असतं.
त्यांच्यासोबतच निघाले असतेस तेव्हाच.
नाही ना, त्यांना काहीतरी बाहेर काम होतं, ते गेले त्यांच्या मित्रांना कुठे भेटायला जायचं होतं तिकडं. मग बाकी काय म्हणते?
काय नाही, तुमच्याकडं सांगा काय चाललंय.
आमचं काय चालायचं.
फोन ठेव, फोन ठेव.
कोण आहे ग?
तुझ्या दाजी आले, थांब करते मी.
हा.
चल बाय.
बाय.
तू फोनवर बोलण्यासाठी आली का रानात?
फोन बोला ना, उडीत झाकायला आले होते.
मग झाकला का नाही एवढीच?
एवढं कडक ऊन पडलं, काय ते उडीत झाकायचंय पावसाचं.
अगं पावसाचा काय भरोसा नसतो, तुला अक्कल आहे का जरा? हा,
बरं झाकता येईल ना, मग त्यासाठी तिथं थांबले. म्हणजे आता थांबलेच तर पण मैत्रिणीला बोलावं.
आणि एवढ्यात पाऊस आला असता म्हणजे गेला असता अख्खा उडीत वाया.
कशाला झाकला असता मी. बरं काय झालं बोला.
बघ, फालतू फालतू उत्तर देऊ नको तू.
बरं झालं काय बोला.
चल तेवढीच झाकायला जावं लागेल पहिले.
एक तर मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं मी माहेरी जाणार आहे आज, सांगितलं म्हणतो तुम्ही पण बोलले होते का जा म्हणून.
हा मग जा ना, तुला काय अडवलं काय मी?
मग तुमची आई पाठवत नाही ना, म्हणतात काय सारखं उठलं सुटलं तुझं माहेरी काम आहे. तुमची बहीण आलेली चालती, ती आठवड्यातून 3-4 वेळा माहेरी येते, ते चालतं.
हा मग ती आल्यावर थांबायला नको का घरी कुणी? काय नाही, एकटीनं करायचं सगळं.
मग मी तेच म्हणते, तुमची बहीण आलेली चालती माहेराला, फक्त सुननी जायचं नाही तिच्या माहेरी.
हा मग ती गेल्यावर तू जा.
ती गेल्यावर तुझा. आता ती आली म्हटलं ती जाणार आहे का 2 दिवस घरी? ती आता कान भरून भरून जाईल, मग सगळं मोकळं झालं.
हे बघ, तू आहे ना फालतूची बडबड करू नको बरं का. कोण काही कान भरत नाही, सगळे गैरसमज आहेत तुझे.
हो
तुला हजार वेळा सांगितलेलं आहे, माझी बहीण काही तसली नाहीये.
हो माहितीये, लय चांगली आहे मला माहितीये. चला आता झाकू तर लागा आले तर, आता तोंडच बघणार का माझं?
चल पहिले चल.
चल पहिले चल.
नाटकी झाली. फोन.
सगळ्यांचा बराच.
गप्पा मारता मारता एवढा टाइम गेला कळलं पण नाही.
आपण एकाच जागेवर बसले कधीच बाई.
हा ना. अगं पण मी काय म्हणते, ते सगळं झालं, आपण मारतोय गप्पा, त्याचा टाइम गेला ते कळलं नाही. पण मग एवढा वेळ लागतो का उडीत झाकायला हिला? हा,
अगं बाई असंच आहे, एक काम तिला सांगितलं ना की एक तासाच्या कामाला बघ 10 तास लावते. आणि बोललं तर हे असं.
मग त्याच्याचमुळे मी तुला म्हणत असते सारखी, पण तुला आहे ना माझं ऐकायचंच नाहीये.
नाही आता इथून पुढे ना तिला मी असं सोडतच नसते.
आणि आधी कुठे गेलाय?
आधी काय मला म्हणला नाही बाई, कुठे गेलाय काय माहिती.
आता अगं मी येऊन एवढा वेळ झालाय.
गेला असेल तो बी रानात.
काही खरं नाही बघ. तू आहे ना अशीच राबणार आणि अशीच एक दिवस मरणार बाई. मला तर फार टेन्शनच येतं तुझं.
काय करते आता, आयुष्य गेलं आता कष्टात. आता थोडे दिवस राहिले, आता काय आलंय नशिबाला तर करायचंय.
बघ आली.
नाही, अजून इथंच
हम्म.
मी म्हणलं ना
इथंच बसून राहिल्यात वाटतं.
अगं तायडे, कधी आली तू?
तुला.
मी आले कधीची, तू कुठे गेला होता?
अगं मी बाहेर गेलतो आणि तसंच रानात गेलो, उडीत झाकला आणि मग तुझ्या समोरच आलोय.
हा
आणि काय फोन नाही काय नाही, फोन करायचा राव.
बघ.
हा, आलो नसतो का तुला स्टँडवर घ्यायला?
अरे यांचं काम होतं मग आम्ही तसंच आलो. हे म्हटले चल तुला आईकडे सोडतो आणि मी आपलं काम.
दाजी पण आले तुय?
हा गेलेत ते आता, म्हटले येतो काम करून, तोपर्यंत बस गप्पा मारत.
कुठे आहेत दाजी?
आठवड्यातून 4 दिवस काम असते.
बर बर, बरं झालं आलीस. आता 2-3 दिवस थांब.
मग तेच ना, थांबते आता. आईची तब्येत बरी नाही, आता तुम्ही जरा लक्ष द्यायचं तर काय.
तर आहेच आहे आमचं लक्ष, पण आता काय बाहेरचं बघावं लागतं. आणि हिचं तर कसं आहे तुला माहितीच आहे.
अगं काय
हम्म.
आता वंश आल्यात ना, थांबतील तर थांबणारच आहे 2 दिवस, है ना? ते माहिती.
थांबणारच आहे म्हणजे.
हो, थांबणारच आहे, मला माहिती आहे ना.
मग थांबाव नाही का तिने?
हा थांबणारच आहे ती.
मला बरं नाही, तू उठलं सुट माहेराला निघती, मग तिने नको यायला का?
हो, माझं माहेरी जाणं दिसतं फक्त तुम्हाला, त्या माहेरी येतात ते नाही दिसत.
किती दिवसांनी आली रे ती इथं?
किती दिवसांनी आली सांगा ना.
किती दिवसांनी आली सांग ना.
जाऊ दे ना, कुठे तिच्या डोक्याला डोकं लावतीये, गप्पच ग.
हो, गबस का.
2 महिने झाले ती आता आली, 2 महिन्यातून, ते पण असं सहज चालले म्हणून.
अहो, आठवड्यातून 4 दिवस तर इकडंच येतात, शेजाऱ्याच्या शेजारी दिलंय म्हणून.
बघ आता इथं.
आठवड्यातनं 4 दिवस.
आणि तुम्ही 2 महिने म्हणा. वा.
आई म्हणजे हिला काय म्हणायचंय, मी काय नीट नांदत नाही घरी असं म्हणायचंय का हिला?
म्हणजे तिचं तिचं थोबाड तुझ्या अंगावर मांडायला लागली ती, म्हणजे नाही का मी
हा.
हम्म.
तिला बोलते ना म्हणून मला काय बोलायला नको, म्हणून ती तुझ्यावर हे करायला लागली.
हो,
नाही नाही, आणि बरं झालं मी आले, मी आले म्हणून तर मला कळलं आईची तब्येत बरी नसताना सुद्धा आईला काम करायला लागतं ते.
मला एवढीच हौस असते ना पोरीला सारखी इकडे बोलून घ्यायची.
मी काय, मी बसूनच असते घरात, आईच काम करतात सगळे.
अरे तुम्ही कशाला तिच्या नादी लागताय? हा?
मग तू सांग तुझ्या भाषेत समजून तिला.
ए गप्पच ना, कशाला तू आता काय उकरून काढतीये? तुला मागाशीच सांगितलं ना,
बोललंच आईच्या पदराखालचं मांजर.
माणूस बोलायला लागला ना की मध्ये मध्ये तोंड खुपसायचं, माणूस बोलायला लागले की मध्ये मध्ये तोंड खुपसायचं.
हा. हा सगळा तुझा लाड आहे, तू बोलत नाही ना म्हणून हे होतं.
जा पाणी बिणी दे तिला.
म्हणजे तुमची काय इच्छा आता, का त्यांनी मारावं का मला?
मी असं म्हणले का?
असं म्हणलंय का?
नाही, तुमचाच लाड आहे, तुमचाच लाड आहे.
मग प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये बोलते, आता बोलतायत ना घरचे मोठे दोन, मग तुला बोलायची गरज नाही ना.
सांग बाबा आधी तिला, उगाच कशाला तमाशा.
हम्म.
तू वाद कशाला वाढवतीये? हा काही बोलल्यात का त्याच्या तुला? कशा लोक बडबड करतीयस तू विनाकारण? तुला काय सांगितलं मी? उठ पाणी आण जा.
तिला आहे ना ऐक, तिला सकाळी ना माहेराला जायचं होतं, मी तिला म्हणलं जाऊ नको, घरातली कामं पडली तर रानातली कामं पडली, जाऊ नको, म्हणून ती एवढी तनतन करायला लागली बघ.
पण त्याच्या आधी सकाळीच मी त्यांना विचारलं होतं जाऊ का, ते जा म्हंटले होते मला, म्हणून मी चालले होते.
जाऊ द्यायचं तू पण 2 दिवस, जाऊ द्यायचं 2 दिवस, तिला पण माहेर आहे ना.
अरे मी तुला काय म्हणते, मला कणकणी आली, आता ही योगा योगाने आली, ही काय येणार होती मला माहिती का? मला कणकणी आली म्हणून म्हणलं नको जाऊ, गेली की 4 दिवस तिकडं राहते. कसं करायचं सांग बरं मी? आणि यासाठी तुझं लग्न करून दिले का आधी मी? अरे मला होत नाही म्हणूनच लग्न लावलंय ना तुझं.
अगं हो, पण प्रत्येक मुलीला वाटतं माहेरी जावं. जसे तायडी येते तसं तिला नको का जायला तिच्या भावाच्या घरी?
आता काय बोलू सांग, तूच सांग, कुणाला बोलू मी? चांगलं बोलू का वाईट बोलू सांग?
तू म्हणते गोडीत बोलले की हे
मला
तू सांग तायडे, तुझी सासू जर म्हणली जाऊ नको तर कसं वाटेल तुला?
असं. हे बघ आधी आता हिचं लय झालंय बरं का, आता डोक्यावरून पाणी चाललंय. ही प्रत्येक गोष्टीला मोडा घालती बरं का, माझ्या शब्दाचा थोडा सुद्धा मान ठेवत नाही.
अहो थोडं सुद्धा मला तुमची लेक आलेली चालती, मग मी गेलेला काय प्रॉब्लेम आहे? माझं एवढंच म्हणणं आहे.
अगं
मी आलेले.
जरा कमी आवाजात बोला अर्पिता, माझ्या आईशी बोलतीयस तू.
तुमचं काय? हो बोललंच आईच्या पदराखालचं मांजर, तरी म्हणलं
ए
बघितलं का,
अजून कसा आवाज चढला नाही.
जरा तोंड सांभाळून बोला.
बघितलं? हे हे असं बोलण्याचं आणि वागण्याची पद्धत आहे का रे?
काय बोलण्याची आणि वागण्याची पद्धत आहे?
मग मांजर करायला लागली तू. अगं लोक आहे ते माझा.
अहो मग माझं तेवढंच म्हणणं आहे. आता मी माहेरी गेलं का तुम्हाला त्रास होतोय, मग त्या येतात ना, आपली लेक आल्यावर कसं आपल्याला बरं वाटतं, तसं माझ्या पण आईला वाटत ना.
काय मी तुला काय सांगितलं जाताना?
अहो जाऊ बापू
मी म्हणलं फक्त मी आता गेलेलोच किती वेळ झालं.
अहो काय केलं मी? अहो कुठं किती वेळ, केवढा वेळ झालाय तुम्हाला जाऊन?
तू मग नको ना खूपशीत जाऊ, तुला किती वेळा सांगितलं?
अहो पण जाऊ बापू ती काहीच बोलली नाही.
अहो पण मी काय बोललेच नाही, तीच मला बोलतीये.
अहो तिथं काय नाही तायडीचं, तीच बडबड कर.
तुम्ही जा ह्यांना विचार.
काय झालं तर?
काय तिला माहेरी जायचं होतं, आईने जाऊ दिलं नाही.
हा
आता ही माहेरी आली की हिचं डोकं सटकलं.
बरं जाऊ बापू तुम्ही सांगा किती दिवसातून आणले तिला?
आपला प्रॉब्लेम आहे, तू सारखं इकडं डोकं का घालती ना, त्याच्यामुळे झालं ही.
आता तुम्हीच सांगा भाऊ, आठवड्यातून 4 दिवस आता ह्या येतात, बरं ठीक आहे का, मग मी गेले तर काय प्रॉब्लेम आहे?
अहो पण मी कुठं सारखं,
ह्यांना येऊ वाटतं त्यांच्या आईकडे, मग मला नाही वाटत का माझ्या आईकडे जावं?
तुमचा वैयक्तिक तुम्ही नवरा बायको आणि तुम्ही सासू बघून घे. तू जास्त ना खूपशील ना ती जास्त होणार आहे.
अहो पण मी कुठं ना खूपच ते आईला बरं नाही, बरं झालं ना आपण आलो, आईला बरं नाही ते तरी कळलं. मी तेच म्हणते, मी बाकी काय केलं?
आपण योगा योगा आलो, फोन झाला असता विषय वेगळा. बरं नाही ते दवाखान्यात नेऊन आण ना तू.
मग मी तेच म्हणते जा बापू, मी काय हिला फोन करते का बोलवते?
मग
हा ही 4 दिवसालाच निघती.
चल आता तू दवाखान्यात घेऊन जा आणि मग एक दिवस एक आजच्या ऐवजी 2 दिवसांनी जा.
हा तिला
तसं नाही, पण बरं नाहीये मग आम्हाला सांग, तुम्हाला सांगितलं आईंनी मला बरं वाटत नाहीये म्हणून.
सांगितलं मला तिनं, पण
तू दवाखान्यात घेऊन जा आणि तू चल आता बस झालं इथे नाटक तुझी.
बघितलं का आई?
अहो जावे बापू ते काहीच बोलले नाही.
ते नंतर बोलू आता आपण, इथं मला जास्त वाद नाही वाढवायची.
आली तर परवत्या त्याची एक दिवस.
आणि माझं काय
नाही नाही जा.
मग ते धडधाकट असून माय खाया प्यायला मी मेसवर जाऊ का?
बघा आई, आज हिच्या पायी आहे ना मला जावं लागतंय घरातून.
घ्या
जा दे.
झालं हे असंच टोचून बोल, असं कुचकं बोलल्यावर मग काय होणार आहे?
अहो कुचक कधी बोलले आता, जे आहे तेच बोलले.
वाद नको वाढू तू. हा मेसवर जातो मी खायला, नाही तर नाही गळ्यात पड की त्याला सांग मी आई मी चालले जाऊ का
जाऊ दे आधी.
अहो जाऊ बापू तुम्ही तरी समजून घ्या की, तुम्ही असं येऊन
आधी. मी समजून घेतोय, मला कळतं किती ही ती. चल.
हाय का? अहो जाऊ बापू झालं तमाशा करून झाला निरण लेखीला त्यांनी. हा त्यांना वाटलं ना घरात भांडणं लागली म्हणून तिच्यामुळं.
काय लेक, मग त्यांनाही माहिती लेकीचे गुण कसे आहेत तुमच्या ते
अगं बाई गप बस ना
काय गुण आहेत ग तिचे?
काय गुण आहे.
आता, जा ना घरात, गेली ना ती आता, झालं ना तुझा आत्मा थंड.
तुम्ही मलाच बोला काही झालं का, दुसरं कोणाला बोलताच येत नाही.
तुला अजून बरं वाटत नाहीये का?
अरे सकाळीच मला कणकणी आली, पण ती तयार व्हायला बघितले का मी, ती माहेराला निघाली. म्हणलं आता माझ्या दुखण्याचं सांगितलं तर काय म्हणन की मी माहेराला निघली म्हणून मुद्दा म्हणून दुखण्याचं बहाणा करायला लागले. त्याच्यामुळे मी काय बोलले नाही दुखण्याबद्दल, तुलाच सांगितलं होतं. आणि हे बघ ही अशी वागते, करू काय मी सांग बरं आधी.
काय तिचं पुढं माझं डोकं चालत नाही. तू एक काम कर, तू आवर, दवाखान्यात जाऊन येऊ आपण आणि तिलाही सोडून येऊ काही दिवस तिकडं माहेर आहे तिची इच्छा तर.
तू जरा
स्वयंपाक पाण्याचं काही मी करत, मला काही येत नाही का?
अरे स्वयंपाकाचं नाही, अरे मी करते बसल्या बसल्या.
चल मी ते रानात जाऊन येतो, गुरांना पाणी घालून येतो, तू आवर.